इथे आपण काकडी ठेवलेली आहे आणि आता आपण बीटरूट टाकूया. थोडासा किसलेला बीटरूट पसरव सगळीकडे, मस्तच एकदम खायला. आ हा हा एक नंबर, मस्त कुरकुरीत आणि जबरदस्तच. बघू शकता तुम्ही, आपण चीज बीज टाकलंय ना, चटणी बिटणी चीज बीज एकदम सगळं मिक्स होऊन ना मस्तच बनलाय. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या रानामध्ये आणि रानातील शेतामध्ये आज आपण गावठी पद्धतीने सँडविच करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या ह्या ब्लॉगमध्ये खूपच आपली धम्माल असणार आहे आणि ब्लॉग आपला खूपच टेस्टी बनणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, या साईडला तुम्ही बघू शकता आज आपण बघा कुठे आलो. तर ही खूपच मस्त अशी लोकेशन आहे आणि तुम्ही बघू शकता इथे टेबल वगैरे आहे. इथे मस्त झाड अर्धा कापून आपण इथे बसायला जागा बनवलेली आहे. या साईडला आपलं आहे सर्व साहित्य आणि सागर बघा खूपच मेहनत करतोय. सागरने ना केळीचं पान कापून स्वच्छ धुवून त्याच्यावरती आता आपला व्हेजिटेबल सर्व ठेवणार आहे. इथे काकडी ठेवलेली आहे,
टॉपिक जो आहे ना तो जबरदस्त आहे. सँडविचेस आपण पहिल्यांदाच करतोय आणि आपण आलो रानामध्ये. खरंच खूप जबरदस्त मजा येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बघत राहा, कदाचित टेस्ट चांगली होईल तुमच्या मुले.
बरोबर. आणि मित्रांनो, तुम्हाला पण सँडविच भेटू शकतो. फटाफट लाईक आणि फटाफट एक कमेंट करा आणि सबस्क्राईब नसेल केले तर फटाफट सबस्क्राईब पण करून टाका.
कमेंटमध्ये ॲड्रेस पाठवा, म्हणजे तुम्हाला एक एक सँडविच आपण घरपोच पाठवतो.
घरपोच, फक्त तुम्हाला डिलिव्हरी चार्जेस द्यायला लागतील.
डिलिव्हरी चार्जेस डेढ़ सौ रुपया लेगा.
डिलिव्हरी चार्जेस दीडशे रुपये.
डेढ़ सौ रुपया देगा.
तर मित्रांनो, या साईडला ना आपण सर्व व्हेजिटेबल्स लावून घेऊया, म्हणजे तुम्हाला पण समजेल आपल्याकडे काय काय आहे आणि बाकीची जी काय प्रोसेस आहे ती आपल्याला सागर आता सांगेलच थोड्या वेळाने. तर इकडे बघा आपण हा ब्रेड घेतलेला आहे. हा मित्रांनो ब्रेड खूप महाग आहे, दीडशे रुपये ब्रेड आहे हा. आणि हा आपण स्पेशली सागर कुठून आलेला आहे?
हा ना आपण आणलाय केरलावरून.
केरळावरून मित्रांनो आपण हा ब्रेड पॅकेट आणलेला आहे.
केरलावरचा ब्रेड आहे मित्रांनो हा. मॅन्युफॅक्चरिंग बघ
आणि प्राईस प्राईस ह्याची
अडीचशे
अरे अरे बघ मित्रांनो, अडीचशे रुपये प्राईस आहे. हे बघू शकता, अडीचशे रुपये, दोनशे पन्नास रुपये,
अडीचशे रुपये प्राईस आहे मित्रांनो. हे बघा अडीचशे रुपये प्राईस आहे मित्रांनो. आता अडीचशे रुपयात किती ब्रेड होतील, किती आपले सँडविचेस होतील बघू शकता. दोन, एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ.
तीन आठ सँडविच होतील.
मित्रांनो आठ आठ सँडविच होणार आहे मित्रांनो. खूप मजा येणार आहे.
<clears throat> बरोबर,
आठ सँडविच म्हणजे प्रत दो, दोघांना चार चार असं करून एकदम पोट एकदम भरून जाणार आहे छातीपर्यंत.
चार चार. मित्रांनो तुम्ही बोलू शकता हे जे आपले सँडविच आहेत ना ते खूप एक्सपेन्सिव्ह बनणार आहे.
एक्सपेन्सिव्ह खरंच. आपण एवढं साहित्य आणलंय ना की ब्रँड सँडविच आहे ना तो एक एक एवढा मोठा होणार आहे.
बरोबर
असं आपला खावा वा वा वा.
बरोबर बरोबर.
आणि या साईडला बघा आपली चूल आणि ही आपली आहे छोटीशी झोपडी, बघू शकता तुम्ही, खूपच मस्त आहे. आणि बसाय बिसायला मग मस्त जागा आहे. इकडे आपली फाटी आहेत आणि चूल बिल सर्व मस्त पद्धतशीर बनवलेली आहे. हे बघा, हे आपलं आहे किचन. तर मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता सँडविच बनवण्यासाठी जे काय आपल्याला सामान लागणार आहे, जी सकाळी जी काय सामग्री लागणार आहे ती आपण आता या केळीच्या पानावरती ठेवलेली आहे. आणि तुम्ही या साईडला बघू शकता, जसं सागर बोलला आपल्याला, हे आपण सँडविच आहे ना ते केरळावरून आणलेलं आहे.
हे आपलं ब्रेड ब्रेड म्हणतात त्याला, काय म्हणतो, सँडविच नाही म्हणतात.
ब्रेडच, अरे हां सँडविच सँडविच बनवायचं आहे, बरोबर
सँडविच आपल्याला सँडविच आपण याचं बनवायचं. सँडविच बनवण्यासाठी आपण हे ब्रेड आणले केरलावरून,
बरोबर. तर मित्रांनो मला भूक लागली ना खूप, तर मला सर्व सँडविच सँडविचच माझ्या तोंडातून निघते.
छोटा भीमकडून आणले टोमॅटो केचप.
मित्रांनो स्पेशली आपण छोटा भीम कडून आणलेला आहे आपला छोटा भीम केचप.
भीम भीम भीम, छोटा भीम छोटा भीम,
छोटा भीम छोटा भीम, पण छोटा छोटा ना आपल्याला मोठा सँडविच बनवायचा आहे,
मोठा सँडविच बनायचा मित्रांनो. छोटा भीमचा मोठा सँडविच आपल्याला बनवायचा.
बरोबर. हे आपण आणलेलं आहे
आपण आणले चिली, काय ग्रीन चिली चायनावरून मित्रांनो.
ग्रीन चिली
हा बघा इथे ड्रॅगन चायनावरून आणले आपण,
ड्रॅगन. ड्रॅगनवरून समजू शकते हे आपण चायनावरून इम्पोर्ट केलेलं आहे,
चायनावरून इम्पोर्ट केलं मित्रांनो.
बरोबर
चायनाच्या वस्तू खायच्या नसतात, घ्यायच्या नसतात, पण तो आपण घेतल्या आता काय.
बरोबर. आणि या साईडला आहे टोमॅटो,
आणि आपण हे अनिकेच्या शेतातले आपण टोमॅटो आणलेत मित्रांनो, ते बघू शकता चार आणलेत.
चार टोमॅटो आहेत आपल्याकडे,
आपण आणलाय चाट मसाला, चाटून चाटून आपण बनवला त्याला चाट मसाला मित्रांनो.
चाट मसाला आणि
राख्याच्या शेतातले आपले बीटरूट आणि हे कोणाचं
बरोबर हे काकड्या आहेत, हे आपण मागच्या वर्षी काकड्या लावलेल्या,
मित्रांनो, मागच्या वर्षीचा काकड्या यावर्षी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या आणि पण चांगलंच आहे मित्रांनो, वाईट झाल्यात.
ठीक आहे, तर ते आपण वापरतोय. आणि हे आहेत आपल्याकडे अमूल, अमूल बटर आणि चीज.
अमूलचं बटर आहे मित्रांनो. हा अमूल कुठे कुठे राहतो हा अमूल?
काय माहीत अमूल कुठे राहतो, पण अमूलचा आपण बटर आणि चीज वापरतोय.
अमूलचं बटर आणि अमूलचं चीज.
तर हे आपण कांदे मित्रांनो, हे कांदे आपण चोरून आणलेले आहेत दुकानातून, चार,
आणि मित्रांनो मित्रांनो कांदे चोरून आणले, आपल्याकडे बजेट नव्हता म्हणून काय जे काय भेटलं ते आपण इकडून तिकडून जमा केलंय.
बरोबर.
आता त्याचंच आपण तुम्हाला सँडविच बनवणार.
बटाटे बटाटे समजले कुठून आणलेले आहेत ते,
बटाटे कुठून आणलेत?
काय माहीत,
मैं नहीं बताऊंगा।
आपण आणलेले आहेत ते
घोड्याचं तेल,
घोडा तेल. तर या साईडला आहे तवा, टोप, ह्याला काय बोलतात
कलथा, उलथी काय म्हणतात आता, कितीतरी ना किती नाव आहेत मित्रांनो.
काय माहीत नाही, तुम्ही कमेंट करून सांगा. भरपूर नाव आहेत. ही काय चालणी आहे, किसनी,
खिसणी म्हणतात त्याला. आपल्याला बटर काय बटर काय काय खिसतात ते, हा ते खिसूया.
जे काय खिसायचं आपलं ते खिसून टाकूया. आणि ते ताट आहे, चाकू, ठीक आहे मित्रांनो.
हे आहे काय मर्डर करण्यासाठी चाकू, आपण यांचं पूर्ण मर्डर करणार आहोत.
हे चाकू आहे ना, हे आपण चाकू आहे ना ते आपण ह्या सर्व गोष्टींचा मर्डर करण्यासाठी आणलेले आहेत.
हे टोमॅटो.
आज आपण खूप सारे मर्डर करणार आहोत या चाकूने, ठीक आहे.
चलो
चला तर हे आपल्या मित्रांनो हे सर्व होतं आपले सामग्री, साहित्य बोलू शकता तुम्ही. तर ठीक आहे मित्रांनो, आता सागर आपली नेक्स्ट प्रोसेस काय असणार आहे,
नेक्स्ट प्रोसेस आपल्याला सुरुवातीला बटाटे उकडवून घ्यावे लागतील, त्याच्यानंतर बाकीच्यांची कत्तल आणि त्याच्यानंतर सँडविच रेडी.
हां आपला रेडी. तर चला मित्रांनो, आता ना सर्वात पहिले आपण चूल पेटवून घेऊया. आणि सागर बघा इथे आता चूल पेटवतोय. तर चूल पेटल्यानंतर आपण आहे ना टोपामध्ये आपण पाणी ओतून बटाटे टाकून चुलीवरती ठेवूया आणि मग आपले बटाटे आहेत ना ते उकडत राहतील आणि तोपर्यंत आपण त्या सर्व भाज्या आहेत ना त्यांचा मर्डर करून टाकूया. तर मस्त मित्रांनो चूल पेटलेली आहे, आता थोडा धूर सुटला आहे, तर मग पेटेल मस्त आता, मस्त आहे एकदम.
आ, पाणी टाकून दे.
पाणी डालायचं आहे मस्तच. तर हा दोन किलोचा एक बटाटा आहे, एक टाकला आपण, हम्म, दुसरा पण टाकूया. दोन बटाटे आपले मस्त टोपामध्ये आंघोळी करतात. तर हे थोड्या वेळाने आता कमीत कमी इथं पंधरा वीस मिनटं लागतील हे बटाटे उकडायला, तोपर्यंत आपण आहे ना सर्व भाज्यांचा मर्डर करून टाकूया.
सुरुवात करूया.
सुरुवात करूया,
सुरुवातीला आपण काकडी घेऊया, तिला पूर्ण वाकडी करून टाकूया.
काकडीला वाकडी करूया आणि कापूया.
बरं,
सागर आहे तो आत्ता आपल्या काकडीचा मर्डर करत आहे आणि अशाच पद्धतीने आपल्या सगळ्या भाज्यांचा मर्डर होणार आहे इकडे आज. सागर इथे ना कापता कापता सर्व गोष्टी ट्राय करतोय, चाकून बघायचा फक्त त्याचा हे आहे उद्देश, त्याचा वेगळाच काहीतरी आहे, उद्देश फक्त खाण्याचा आहे. चाखून मला बोलतोय मी चाखून बघतो कसं लागतंय, पण चाकता चाकता तो काय भरोसा नाही, सगळं चाकून संपवून टाकेल. त्याच्यानंतर माहिती पडेल सँडविचमध्ये काय टाकता राहिलंच नाही. इकडे पण मित्रांनो थोडंफार लक्ष ठेवावं लागेल, कारण का चूल आहे ना लगेच ती विजते, काय लक्ष राहत नाही. त्या साईडला बघा आपला सागर भाज्या कापतोय, बघूया काय काय कापून टाकलंय त्यांनी.
तिला पण थोडंसं लक्ष द्या, मी कापता कापता सर्व खाऊन टाक.
हा दोन्हीकडे लक्ष द्यायला लागतंय. तिकडे बटाटे उकडतायत आणि इकडे सागर भाज्या फटाफट खाऊन टाकतोय. सागरकडे पण आपल्याला थोडंफार लक्ष द्यायला लागेल, कारण का सागर सगळ्या भाज्या कापता कापता सगळ्या भाज्याच खाऊन टाकेल, सँडविच काय आपला बनणार नाही मग. तर मित्रांनो तुम्ही या साईडला बघू शकता सागरने आहे ना सर्व आपल्या भाज्या आहेत ना मस्त कापून घेतलेल्या आहेत आणि सर्व भाज्यांचा आपला मर्डर झालेला आहे. या साईडला फक्त आहे ना दोन कांदे, एक बीटरूट आणि एक टोमॅटो राहिला आहे, ते आपण आहे ना त्यांना पण खाऊन टाकूया आपण.
ते खूप जास्तच ॲक्च्युली, म्हणून आपण ते आपण साईडला ठेवले. मग आपल्याला जर सँडविचसोबत काही खावंसं वाटलं मग ते खायचं.
हां बरोबर. तर मित्रांनो आता आहे ना सर्व आपली तयारी झालेली आहे. मागे तुम्ही बघू शकता सर्व आपल्या भाज्या आहेत ना ते कट झालेले आहेत आणि इकडे बटाटे पण आपले मस्त आता उकडलेत, शिजलेत मस्त. थोड्या वेळाने आपण आता सँडविच बनवायला घेऊया. साहित्य रेडी असेल तर मग सँडविच काय फटाफट बनवून आपण खाऊ शकतो. आणि मित्रांनो ना भूक पण खूपच लागलेली आहे, खरं सांगतो सकाळपासून काय खाल्लेलंच नाही आणि आता वाजलेले आहेत आपले साडेबारा. तर साडेबारापर्यंत आपण उपाशीच इकडे फिरतोय,
उपाशीच फिरतो नाही आपण, मरतोय.
<laughs> उपाशीच मरतोय. तर ठीक आहे, आपले सँडविच झाल्यावर मस्त पोट भरून सँडविच खाऊया आणि मग टेस्ट सांगूया कशी झाली ती. आणि तुम्ही पण मग घरी असेच काय फ्री असाल तर सँडविच पटकन ही व्हिडिओ बघून बनवा, म्हणजे तुम्ही पण हॅपी व्हा.
तर चला मित्रांनो, आपले ना बटाटे मस्त आता उकडलेले आहेत आणि फायनली आपण आता आता बटाट्यांना चुलीवरून उतरतोय. सागर बघा दोन काट्या घेऊन उतरतोय. तर चला मित्रांनो, आपले ना बटाटे आता मस्त थंड झालेत. आपण आता सोलतोय. ही जी बटाट्यावरची जी साल आहे ती आपण आता काढतोय आणि बटाटे आपले ना मस्तच झक्कासच एकदम शिजलेले आहेत. तर चला मित्रांनो, आपण आहे ना आता सँडविच बनवायला सुरुवात केली आहे आणि सागर बघा इकडे ब्रेडचा पॅकेट आपला फोडतोय, केरळावरून ऑर्डर केलेला नंबर. हे बघा मित्रांनो पाव, आणि पावची क्वालिटी तुम्ही बघू शकता, जबरदस्त पाव आहे ते. करूया सुरुवात.
चलो सुरुवात करते.
चलो, सर्वात पहिला पाव लागेल ना आपल्याला.
पाव,
एक पाव इथे आपण घेतलेला एक पाव, पाव नाही ब्रेड.
ब्रेड.
आणि ब्रेडवरती आपण सर्वात पहिला काय करूया, इथे आपण टाकूया ग्रीन चिली सॉस. एकच नंबर, मस्तच एकदम,
हम्म नेक्स्ट
एकच नंबर मित्रांनो. आपण त्या पावाला चटणी लावून घेतलेली आहे. आणि नेक्स्ट काय करू शकतो आपण, आपण ठेवूया बटाटे.
नेक्स्ट काय करू बोल. बटाटे,
बटाट्याचे दोन तीन स्लाइस ठेव, बरोबर मोजून दोन ठेवलेले स्लाइस. आणि आता आपण ठेवूया यांच्यापैकी काहीतरी कांदा ठेवूया.
कांदा ठेव,
ठीक आहे, तर इथे आपण एक कांदा ठेवलेला आहे, एक नाही दोन ठेव सागर, दोन कांदे ठेवलेले आहेत मित्रांनो आपल्या पाववरती.
दोन ठेव, असं आहे.
आणि आता काय ठेवूया आपण, टोमॅटो, दोन टोमॅटो, एक टोमॅटो, दोन टोमॅटो.
टोमॅटो
इथे आपण काकडी ठेवलेली आहे आणि आता आपण बीटरूट टाकूया, थोडासा किसलेला बीटरूट पसरव सगळीकडे मस्तच एकदम. इथे आपण टाकतोय चाट मसाला, पसरवतोय मस्त. तर मित्रांनो आता आपण टाकतोय केचप.
ओह
डायरेक्ट केचप उघडला आणि डायरेक्ट पावरती पडला. केचपला जरा जास्तच गाय आहे पावरती जायची. तर हे केचप आहे ना आपण दुसऱ्या पावाला मस्त लावून घेतोय मस्तच. आपण आता टाकतोय चीज, पण विसरलो होतो चीज टाकायला. चला आता मस्त आपला चीज टाकून झाले आणि आता पूर्ण एक पुन्हा एकदा आपण पॅकिंग करून घेऊया आपल्या सँडविचला. आता खरं बोलू शकता तुम्ही, आपला सँडविच झालेला आहे रेडी.
रेडी झालाय, खाऊ शकतो.
साईडला ठेवूया ह्याला. तर मित्रांनो आपला एक सँडविच झालेला आहे रेडी आणि त्याच पद्धतीने आपण हा दुसरा सँडविच आजच्या गावात सागरने पूर्ण ग्रीन चिली सॉस पूर्ण ब्रेडला पसरवलेली आहे. सागर आता वेस्ट नाही केली पाहिजे ही थोडी पण. त्याच पद्धतीने आपण हा दुसरा सँडविच रेडी करतोय. तर चला मित्रांनो, टाईम खूप लागणार आहे, आपण आहे ना फटाफट रेडी करून घेऊया सँडविचेस.
तर चला मित्रांनो, आपले ना सर्व सँडविच आहेत ना आता फायनली रेडी झालेत. आणि सागर, किती सँडविच बनले आहेत आपण?
दोन दोन चार पाच छे सात आठ.
तर मित्रांनो आठ सँडविच आपले मस्त रेडी झालेले आहेत. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला.
आणि शेवटी सँडविच खायला या.
चूल पण मस्त पेटले, तवा पण मस्त गरम झाला आहे. आता आपण टाकूया सँडविच, पटकन दोन्ही साईडून फ्राय करून घेऊया. एकच नंबर. तर हा सर्वात पहिला आपला गेला आहे सँडविच आपल्या तव्यावरती. आणि तव्यावरती मित्रांनो सँडविच काय जबरदस्त होतात, एकच नंबर.
काय चीज आहे,
तर हे बघा मित्रांनो, आपण आहे ना सँडविच ठेवले आपल्या तव्यावरती आणि आता वरून आहे ना आपण अमूल बटर लावतोय थोडं थोडं सर्वांनाच. तर चला मित्रांनो, आपले सँडविच मस्त सर्व रेडी झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूपच मस्त आपले सँडविच झालेले आहेत. हे फक्त थोडेसे हे झाले, काळे पडलेत, पण काय नाही, चवीला तेवढेच टेस्टी आहेत.
थोडेसे जास्त करपले पण काय नाही, चालून जातं.
हां, तर चला मित्रांनो, सर्वात पहिला एक सँडविच आपला टेस्ट करून सागर सांगेल आपल्याला कसं झालं आहे. हां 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 सागर चावतोय ना त्याप्रमाणे आपला सँडविच मस्त कुरकुरीत झाला आहे आणि बघू शकता तुम्ही
जेवढा बाईट घेतला तेवढा तुटला.
सागर मस्त खातोय आनंदाने. सागर खरंच एक नंबर
खरंच एक नंबर झाले, वाटलं नव्हतं एवढे चांगले होते.
मस्त मित्रांनो, सँडविच आपले खूपच भारी झालेले आहेत.
तू पण एकदा खाऊन बघ, जे आपण बाहेर खातो ना त्यांच्यापेक्षा तर चांगले आहेत, कारण का हे आपण स्वतः बनवलेत.
हम्म. बरोबर
ह्याच्यामध्ये कायच आपण सर्व काही व्यवस्थित टाकलं आहे.
बरोबर,
खाऊन बघ, खूप मस्त, खूप मस्त, जबरदस्त.
खूपच मस्त, एकच नंबर. चला या खायला. आ हा हा एक नंबर, मस्त कुरकुरीत आणि जबरदस्तच. बघू शकता तुम्ही, आपण चीज बीज टाकलंय ना, चटणी बिटणी चीज बीज एकदम सगळं मिक्स होऊन ना मस्तच बनलाय. तर चला मित्रांनो, आपला सँडविच आहे ना खूपच टेस्टी आणि जबरदस्तच आपला गावठी सँडविच झालेलं. तर आजच्या ह्या ब्लॉगमध्ये मित्रांनो खूप सारी आपण धमाल केली आणि खूप मजा आली ह्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या चॅनलला. आणि भेटूयात मित्रांनो आता अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.